छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. मोर मुकुट खांद्यावरी घोंगडी, पिवळा पितांबर शोभे जरी तांबडी. मोर मुकुट खांद्यावरी घोंगडी, पिवळा पितांबर शोभे जरी तांबडी. रूप तेच्या फुला परी कोमल ते गाल, रूप तेजा फुला परी कोमल ते गाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. पेंद्या सुदामा जरी वनी खेळते, मधुर पावा जशा गाई चरते. पेंद्या सुदामा जरी वनी खेळते, मधुर पावा जशा गाई चरते. वृंदावनी रमतो सांज सकाळ, वृंदावनी रमतो सांज सकाळ, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. सावळीच मूर्ती आहे भरतो, गोपा गोपिकांच्या जीवाचा सखा. सावळीच मूर्ती आहे भरतो, गोपा गोपिकांच्या जीवाचा सखा. परब्रह्म शक्ती उत्तम कमाल, परब्रह्म शक्ती उत्तम कमाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोट्या छोट्या गाया छोटे छोटे बाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल, छोटासा माझा मदन गोपाल. धन्यवाद.